या सर्जिकल स्ट्राईक नंतर पाकिस्तानने वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला शांतता हवी, मात्र आम्ही याला प्रत्युत्तर नक्की देणार अशा पद्धतीचे वक्तव्य आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून येताना बघायला मिळत आहे. पाकिस्तानवर भारतीय वायुसेनेने सर्जिकल स्ट्राईक केले, त्यानंतर सर्वच भारतीयांनी आपला आनंद सोशल मीडियावर व्यक्त केला होता. त्याबरोबरच वेगवेगळ्या पोस्ट व्हायरल होताना आपण सगळ्यांनी बघितलेले आहे. पाकिस्तान मीडियातून एक भारतीय pilot, जिवंत भारतीय pilot ला पकडलं गेलेलं आहे अशा प्रकारचे दावे करण्यात येत आहेत आणि त्याबरोबरच या pilot चे व्हिडिओज जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपण बघतोय की व्हायरल होताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि हे व्हायरल करण्यामागची संघटना कुठली आहे किंवा ह्या मागची यंत्रणा कुठली आहे, या मागचे सोर्सेस कुठले आहे, याचा मात्र व्हायरल करणारे लोक शोध घेताना आपल्याला दिसत नाहीये. आम्हाला शांतता हवी आहे असं प्रत्येक माध्यमातून, प्रत्येक मीडियातून पाकिस्तान सांगताना आपल्याला दिसतंय. मात्र असं जरी असलं तरी मानवीय हक्क अधिकारांचं उल्लंघन मात्र ते प्रत्येक माध्यमातून करताना आपल्याला दिसतंय. अशा पद्धतीनं पकडलेल्या सैनिकाचे किंवा पकडलेल्या pilot चे व्हिडिओज व्हायरल करणं म्हणजेच मानव अधिकारांचं, मानवीय अधिकारांचं उल्लंघन आहे. एका बाजूला आम्हाला शांतता हवी असं म्हणत असताना पाकिस्तान मात्र दुसऱ्या बाजूने हे व्हिडिओज जे आहेत ते अधिकाधिक प्रमाणात व्हायरल करताना आपल्याला दिसतंय. अशा पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल करण्यामागे पाकिस्तानचा नक्की काय इरादा आहे, हा इरादा भारतीय नागरिकांनी ओळखायला हवा. हे व्हिडिओ व्हायरल करण्यामागे पाकिस्तानला भारतीय नागरिकांकडनं नक्की काय हवंय हे भारतीय नागरिकांनी ओळखायला हवंय, कारण ह्या व्हिडिओ मागे आपल्या भावना ज्या आहेत त्या जोडलेल्या आहेत. या भावनांचा या भावनांचा कुठेतरी अपमान केला जातोय का आणि तो अपमान करण्यामागे आपणही आहोत का हेही आपण ओळखलं पाहिजे, कारण फॉरवर्ड करून आपणही त्या अपमानाला आणि पाकिस्तानच्या इराद्याला हात देतो आहोत की काय याचा विचार भारतीय नागरिक म्हणून आपणही करायला हवा. भारतीय परराष्ट्र मंत्र्यांनी आपली नाराजी याबाबत पाकिस्तान दूतावासाच्या उच्चायुक्तांना कळवलेली आहे आणि याबद्दलची खडसावून विचारणा त्यांनी केलेली आहे. मात्र हे करत असताना आपण भारतीय म्हणून नक्की काय करत आहोत हे लक्षात घ्या.
तुमच्यापर्यंत असे काही व्हिडिओ आलेले आहेत का? आलेले असतील तर ते फॉरवर्ड करू नका, कारण तिकडे सीमेवर आपले जवान लढतायत आणि इकडे आपल्याला नेटिझन म्हणून लढणं आवश्यक आहे. आपण सगळे भारतीय आहोत आणि भारतीयांच्या भावना जोपासणं हे आपलं काम आहे, हे नेटिझननी लक्षात घ्यायला हवं. Be a responsible citizen, be Indian.